सांगोल तालुक्याची दुष्काळी तालुका म्हणून आता ओळख पुसायला लागली. या तालुक्यामध्ये या तालुक्यातील शेतशिवारामध्ये पाणी फिरायला लागले, तरी पण काही शेतकरी कमी पाण्यामध्ये जादा उत्पन्न देणारी पिकं त्या ठिकाणी घेत आहे. यामध्ये विशेषतः तरुणांचा समावेश जास्त आहे. येलमर मंगेवाडी गावातील सागर येलपले नावाचा एक तरुण मंडळी माझ्यासोबत आहे. मंडळी, या तरुणाकडे तब्बल अठरा एकर शेवगा शेती आहे. कदाचित सोलापूर जिल्ह्यातील सागर येलपले नावाचा हा पहिला असा शेतकरी असेल की ज्या शेतकऱ्याची अठरा एकर एका तळावर शेवगा शेती आहे. आणि मंडळी, ही अठरा एकर शेवगा शेतीमध्ये तीन प्रकारच्या छाटण्या घेऊन त्या ठिकाणी सागर या शेवगा शेतीमध्ये कायमस्वरूपी उत्पन्न मंडळी घेतो. वर्षभर त्या ठिकाणी अठरा एकरमधून सागरला शेवगा शेतीमध्ये उत्पन्न मिळतं. याही अगोदर आपण सागरची यशोगाथा आमच्या चॅनलवर आपण घेतली, पण आज आपण वेगळ्या पद्धतीने, हटके पद्धतीने वेगळी माहिती शेवगा शेतीमधली या ठिकाणी सागरकडनं घेणार आहे. कारण या ठिकाणी सागरच्या एका झाडाला एक हजार ते बाराशे, तेराशे, चौदाशेच्या प्लस त्या ठिकाणी शेंगा लागत आहे आणि या ठिकाणी रोज एक टन माल त्या ठिकाणी सागर या ठिकाणी तोडतोय. उन्हाळ्याचे दिवस आहेत, उन्हाची तीव्रता वाढायला लागली आहे, दुष्काळाची झळ त्या ठिकाणी शेतकऱ्याला बसायला लागली. पण अशाही परिस्थितीमध्ये सागरने हा प्लॉट त्या ठिकाणी सांभाळला आहे आणि रोज एक टनाचा तोडा त्या ठिकाणी सागरला मिळतोय. म्हणजे मंडळी, रोज पन्नास हजार रुपयाचं उत्पन्न हा तरुण शेतकरी सागर येलपले या ठिकाणी घेतोय. नुसतं स्वतः उत्पन्न घेत नाही, तर मंडळी सागर येलपलेने एक व्हॉट्सअप ग्रुप काढला आहे. त्या ग्रुपच्या माध्यमातून जे जे शेतकरी बांधव प्रश्न विचारतील, जे जे शेतकरी बांधव बांधावर येतील, त्या सगळ्या बांधवांना करेक्ट माहिती पोहोचवण्याचं काम सागर येलपले करतोय. बहुतांश शेतकरी मंडळी, काही शेतकरी म्हणतोय आम्ही, एकमेकाला माहिती देत नाही, माहिती लपवून ठेवतात, पण त्याला सगळ्याला अपवाद हा सागर येलपले नावाचा तरुण आहे. त्यामुळे महाराष्ट्रामधून नव्हे, कर्नाटकातून नव्हे, तर आंध्र प्रदेशच्या कानाकोपऱ्यातूनही सागरच्या बांधावर शेतकरी मध्यंतरी येऊन गेले आणि आलेल्या सर्व शेतकऱ्यांचं समाधान करण्याचं काम सागरने केलं. नावामध्ये त्या ठिकाणी महासागर लपलेला आहे. शेवगा शेतीमध्ये रोज एक टन तोडा कसा निघतोय आणि शेवगा शेतीमध्ये काय काय अडचणी असतात, तीन प्रकारच्या छाटण्या केल्यानंतर काय फायदा या ठिकाणी झाला आहे, ही सगळी माहिती शेवगा शेतीमधला किंग असणारा तरुण सागर येलपले याच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्ते.
अठरा एकर बाग सोलापूर जिल्ह्यातील पहिलीच बाग असेल कदाचित.
हो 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 पहिली बाग आहे.
बर, तीन प्रकारच्या छाटण्या म्हणजे कसं?
पहिली तीन प्रकार म्हणजे एक लाईट चटणी, ही आडवी चटणी एक आहे, लाईट चटणी एक आणि पंजा चटणी एक, अशा तीन प्रकारच्या चटण्या काय करतो आम्ही, कारण तिन्ही प्रकारचे माल लागतो व्यवस्थित.
हां, बर. बर,
फक्त ही माल आडवी चटणी ह्याला माल कसा आडवा लागत आहे, म्हणजे जास्त माल खायला लागतोय, ह्याचं फास्टमध्ये तोडणी होते, शेंडायला मारता लागत नाही.
हां, हं, हं,
वरच्याला जी उभी चटणी आहे पंजा चटणी, त्याला शेंडा मारायला लागतोय.
हं,
पण ज्याची जी सिस्टीम काय केली, शेतकरी जी बाहेर भेटा येतात त्यांना काही सिस्टीम का जमत नाही किंवा ती जमत नाही, त्यांना प्रत्येक ह्याचं आम्ही दाखवत आहे, असा विषय आहे.
हं. हं. आता हे अठरा एकर किती वर्ष झाले या बागेला?
आता हे चौथं वर्ष चालू आहे आपलं.
चौथं वर्ष.
हो.
मग याची ह्या बागेची लागवड कधीची आहे?
लागवड जवळजवळ जवळजवळ दोन हजार दोन हजार एकोणीसपासून चालू आहे आपलं सगळं.
एकोणीस पासनं.
एकोणीसपासून पहिले एकरी एकोणीसला लावला, पुन्हा जमलं नाही म्हणून एक वर्ष थांबलो, पुन्हा एकवीसला रोटरला पुन्हा एक बावीसमध्ये लावला, बावीसपासून सगळं व्यवस्थित जुळत गेलं.
हां. हं. हां. बरं.
आता चौथं वर्ष चालू आहे.
मग कसं आता माल कसं अठराशे अठरा एकर एकदम चालू आहे का टप्प्याटप्प्याने चालू आहे?
आता अठरा एकर एकदम सगळं चालू आहे.
सगळं चालू आहे.
हो.
कसा माल निघतो रोज?
माल आपला रोज एकदम एक फिनिशिंग चांगलं, एकदम एक रोजचा एक टन तोडा जात आहे रोजच्या रोज.
किती रेट मिळतो?
आपल्याला पस्तीस चाळीस पंचेचाळीस कधी कधी तीस असा रेट मिळतो.
बरं. म्हणजे तीस पस्तीस हजार रुपये रोज तुम्हाला मिळत आहे.
हो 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 हो.
किती दिवस आता हे माल चालणार?
आता इथून पुढे आपलं चार महिने माल चालतो आहे.
चार महिने.
तीन ते चार महिने माल चालेल.
बरं.
म्हणजे जेव्हा पाऊस चालू होतोय तेव्हाच आपला म्हणजे शेवगा बंद होईल,
हां. सगळा शेवगा तुम्ही काढून टाकणार.
चालू म्हणजे छाटण्या चालू होणार.
बरं. मग टोटल सगळं उत्पन्न किती होईल हो?
टोटल जवळजवळ औंधा दीडशे टन आपला माल पकडला आहे, शंभर ते दीडशे टन माल पकडला आहे.
दीडशे टन. तीस रुपये जरी आपण सरासरी धरला, पंधरा पंचेचाळीस पंचेचाळीस लाख रुपये झाले.
हो हो हो. त्यातला खर्च थोडा एक दहा बारा लाख रुपये खर्च होतील.
बरं. मग चांगलं उत्पन्न मिळालं, नोकरदारापेक्षाही चांगलं उत्पन्न.
हो हो, उत्पन्न चांगलं आहे सर्व्हिसपेक्षा चांगलं आहे. फक्त याला शेवगा शेतीला कसं आहे, लक्षपूर्वक सगळ्या गोष्टी केल्या.
हां. हं.
काय काय म्हणते ती शेती जमत नाही, काय अडचणी येते, संकट येत असते, पण ह्याचा विषय काय आहे, लक्षपूर्वक सगळं केलं टायमा टायमाला तर बऱ्यापैकी आपण सर्व्हिसवाल्यापेक्षा चांगलं कमवू शकतोय.
हं. हं. अठरा एकराचं मॅनेजमेंट कसं करता तुम्ही?
मॅनेजमेंट कसं आहे, सगळ्या गोष्टी आता रोज एक सकाळ सात साडेसातला उठतो किंवा सहाला उठलो का पहिलं सगळ्या सकाळी वावरमध्ये येतो जातो सगळ्यातनं, म्हणजे हां काय नियोजन, कुठं काय अडचण, काय औषध कुठं फवारणी घ्यायला लागते ते बघतो.
बरं. सगळं अठरा एकरमध्ये फेरफटका मारायचा. हां.
संध्याकाळी साडेसातला सातला ट्रॅक्टर चालू करतो, बारा एक दोन वाजेपर्यंत फवारतो सगळं व्यवस्थित.
हां. बरं बरं.
संध्याकाळचं दिवसा फवारणी चालत नाही याला.
आता ही तुम्ही ऑर्गॅनिक चालू केलं आहे का?
हो, सगळं ऑर्गॅनिक शेती आहे. सत्तर टक्के ऑर्गॅनिक आहे, तीस टक्के फक्त केमिकलचा वापर करतो आहे, नॅनो टेक्नॉलॉजी.
हां, ऑर्गॅनिक. हां. नॅनो टेक्नॉलॉजी वापर.
हो.
ऑर्गॅनिकमध्ये काय काय मग कसं फवारण्या वगैरे?
ऑर्गॅनिकमध्ये कसं आहे, खालचं झिरो बावन्न आहे, झिरो साठ वीस आहे, पुन्हा जे कॅल्शियम बोरम आहे, टॉनिक आहे वरून ऑर्गॅनिक.
हां. हां.
सगळ्या गोष्टी ऑर्गॅनिक, जेवढं ऑर्गॅनिक आपण चांगलं करेल तेवढं दुसऱ्याचं चांगल्या गोष्टी माणसाच्या म्हणजे शरीर आरोग्य चांगलं होईल, आरोग्य चांगलं होईल ते होईल, आपल्याला थोडा त्यांचा आशीर्वाद लागेल सगळ्याला व्यवस्थित, असा विषय.
हं. आरोग्य आरोग्य चांगलं. हां. हं. आता याच्यामध्ये आपण बघितलं सेटिंग पण चांगली, फुलंही भरपूर लागले, मधमाशांचं प्रमाण बी जास्त आहे.
हो हो हो.
मग काय वेगळं काय वापरलं?
वेगळं म्हणजे कसं आहे, केमिकलचा मारा कमी केला आहे आणि ऑर्गॅनिक जास्त मारा आहे.
बरं. हां.
ऑर्गॅनिक कसं आहे, खालची पोच की चांगली राहते, जमिनीची पोच चांगली राहते, गांडूळ संख्या वाढत आहे, सगळ्या म्हणजे सेंद्रिय गर्भ चांगला वाढतोय, सगळ्या गोष्टी चांगल्या होत आहेत, असा विषय.
हां. हं. बरं. हां. शेंगाची लांबी पण भरपूर आहे.
शेंगाची लांबी भरपूर आहे, शेंग हिरवीगार आहे आणि शेंग जी ते व्यापारी गेला का ती जी गिऱ्हाईक येते पुढचं ती मग ते चवीला चांगली असते लागते, मग त्याला आपण सांगतोय ऑर्गॅनिक केलं आहे आपण सगळं, त्यामुळे चवीला चांगले, टेस्ट व्यवस्थित आहे.
हां. हं. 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 अंतर कसं किती बाय किती ठेवलं आहे?
अंतर आहे बस हे आपलं बारा बाय सात आहे आणि दुसऱ्या प्लॉटचं पंधरा सात केले असं केले.
हां. नवीन लागवड करताना जमीन कशी निवडावी शेतकऱ्याने?
हो, जमीन नवीन लागवड करताना खडखर जमीन असली चालते, काळी चालते किंवा मुरमाड चालते, फक्त नियोजन व्यवस्थित पाहिजे असं आहे.
हां हां बरं. आणि रोपं किती बाय आता सध्याचं अंतर कसं ठेवावं चांगलं?
आता जर बारा सात ठेवलं तर रोपं जवळजवळ पाचशे साडेपाचशे सहाशे रोप बसतात एकरामध्ये.
हां, एकरामध्ये. आता रोपं निवडताना मग ते बी निवडताना कसं शेतकऱ्यांनी काळजी, बऱ्याच वेळा शेतकरीचा फसवणूक होती.
हां, बियात कसं असतंय, पण मी म्हणत नाही आपलाच बी घ्या, बांधाव प्रत्येका जाऊन बी घ्या, तुम्ही बांधाव प्रत्येका जाऊन बी घ्या, आधी प्लॉट त्यांचं बघा.
बरं. Mother plant.
हां, मदर प्लांट सगळं प्लॉट त्यांचं व्यवस्थित बघा, कुठला बी तुम्हाला चांगला वाटतो. आता आपल्या तीन जातीच बी आहेत, P K one, P K two आणि ओरिसा थ्री.
बर. हां हां
आपण शेतकरी भेटायला आधी सगळे प्लॉट दाखवतो, तुम्हाला कुठला बी चॉईस पडतोय ती बी देतो.
बर. हां हां
तिथून पुढे एक वर्ष सगळे टोटल नियोजन आपल्याकडे आपण देतो त्यांना, टोटल सगळ्या सगळ्या गोष्टी.
सगळं टोटल सगळं औषध पाणी फवारणी माल निघेपर्यंत.
हो हो, माल निघेपर्यंत सगळं त्यांना जास्त ऑर्गॅनिकचा मारा करायला लावतो त्यांना, स्लरी म्हणा किंवा सगळं ऑर्गॅनिक जी घटक मिळतात ते सगळं कार्बन संद्रशयाचं किंवा संद्रशयाचं झिरो बावन्न चौतीस सगळ्या गोष्टी त्यांना सोडायला लावतो.
बर. हां हं. हं. हं.
असा विषय.
आता शेवगा शेतीला रेट बी बऱ्याच वेळा ढासळतात, मग त्यावेळेस कसं?
रेट जेव्हा रेट टोटल कमी येतं तेव्हा ॲव्हरेजमध्ये आम्ही लिक्विड जास्त सोडतो आणि ॲव्हरेजमध्ये रेट मेकअप करून घेतो.
हं. हं.
माल कसा मोठा देतो, माल मोठा देतो, त्यामुळे ॲव्हरेजमध्ये आता समजा पंचवीस ते तीस रुपये रेट आला, ॲव्हरेजमध्ये फक्त निघून जाता येते, असा विषय.
हं. बर. तिकडं तुम्ही माल जास्त केल्यामुळे ते तुमचं मेकअप होतं.
हां, माल जास्त वाढला, आपला पसारा जास्त आहे आपला, माल जास्त वाढला का ते ॲव्हरेजमध्ये मग निघून जाते.
हं. हं.
समजा आता एका एकरामध्ये एक दोन टन निघेल, त्या जागेला चार टन माल निघतो.
आता हे किती महिने चालणार?
इथून पुढे तीन ते साडेतीन चार महिने चालेल माल.
पावसाळा सुरू झाला का तुम्ही छाटणी करता?
पावसाळा चालू झाला का छाटणी आपल्याला चालू होत्यात.
छाटणीनंतर कसं नियोजन राहतं मग?
छाटणीनंतर कसं असतं, पुन्हा बेसल डोस घेतो ऑर्गॅनिकमधला, बेसल डोस, पुन्हा स शेणखत, मळी, कम कोंबडी खत, वरून पुन्हा प्रे सगळं ऑर्गॅनिक चालू असतात असं.
बरं. हां. हं, हं. बरं. मग तो माल कधी तयार तयार होतो मग?
तो माल पुन्हा तिथून पुढं ते अडीच ते तीन महिन्यात माल चालू होतोय असं आहे.
बरं. मग परत कंटिन्यू वाढत जातो का?
पुन्हा कंटिन्यू आहे, फक्त तीन महिन्याचा गॅप पडतो, ती कसा गॅप पडतो, पाऊस जादा झाला तर गॅप पडतो, असा विषय.
हं, हं. आता यंदा बरेच पाऊस कमी जास्त झाला, काही काही ठिकाणी जास्त झाला, बरेचसे शे शेवगा शेतीचं नुकसान झालं.
हो हो, साधलं म्हणजे आपलं की नुकसान झालं तर बऱ्यापैकी नुकसान तर सण कसं आहे, शेवगा शेतीत कसं संयम महत्त्वाचा आहे, संयम ठेवूनच काय असेल ती सगळ्या गोष्टी करायला लागते.
तुम्ही कसं साधलं सगळे? बर बर बर.
आता ते
लोक एक वर्ष लावतात नाही, उत्पन्न आलं लगेच काढून टाकतात.
हां रोटर घालतात डायरेक्ट, ती रोटर घातलं का डायरेक्ट विषय संपत.
हां
तसं आपलं नाही, ह्यात संयम महत्त्वाचा आहे.
हां हां.
जेवढं संयम ठेवलं तेवढं पुढे चांगलं होत असते शंभर टक्के चांगलं. म्हणजे कसं आहे, आज बाबा पाऊस आला, फुल पडलं, फुल पडलं पंधरा दिवसांनी शंभर टक्के फुल निघून दुसरं सेटिंग करते.
हं, हं. बर
त्यात जर चान्स हुकला तर पुढच्या यात येऊ लेवल लागते. तसं आपलं तीन वेळा ड्रॉप ट्रॉपिंग अवधा जास्त आहे तरी सुद्धा आपण जिद्द सोडली नाही, ह्या लेवलला असा शेवगा आहे असं आहे.
बर. हां हां. प्रत्येक झाडाला हजारच्या पुढे शेंग आहे.
प्रत्येक झाडाला शेंग हजाराच्या पुढे आहे.
हां, एका शेंगाची व- हां.
फक्त डोक्यात काय आहे, रेट कमी घाव, फक्त ॲव्हरेजमध्ये आपण काढायचं, पैसे कमी होत्या जादा होत्या ते आपल्याला देणं घेणं नाही.
हं, हं.
शेती सक्सेस आपण करतोय काय, आणि ती ऑर्गॅनिक कंटिन्यू चालू आहे असा विषय.
हां. आता से ऑर्गॅनिक काय फरक जाणवला तुम्हाला?
फरक म्हणजे कसं, ऑर्गॅनिकमध्ये या केमिकलमध्ये सत्तर केमिकलचा मारा जादा झाला, ॲव्हरेज निघते, मी नाही म्हणत नाही, ॲव्हरेज निघते, पण कसं आहे शरीराला घातक आहे ती.
हं, हं. बर बर बरं बरं.
दुसऱ्याचं आपण एखादं भविष्य म्हणजे बाद व्हायला लागले बाकीच्या, मग त्याचा आपण थोडा विचार केला, मग थोडं ऑर्गॅनिक म्हणून आपण करायला लागलो आहे, असा विषय.
बरोबर. हां हां हां. आता तुम्ही बियाणं पण विकतात का?
हो, बियाणे चालू आहे आपलं.
मग बियाणं चॉईस करताना मग कसं झाड कसं निवडता मग?
बियाणे बियाणे चॉईस करताना कसं करतो, जिथं झाड आपलं व्यवस्थित आहे, बाबा झाड चांगलं आहे, व्यवस्थित लांबी आहे, व्यवस्थित शेंग ज्या ज्या चांगली लागते ती झाड चॉईस करून आपण टोटल त्याला फडकं बांधून ठेवतो आणि तिथून पुढे त्याचं बे बी चांगलं फर्टिलायझर व्यवस्थित करतो.
हं. हां हां. हं. हं. किती बी निघतं मग एका शेंगेत वगैरे?
एका शेंगेतनं कसं आहे, वरचं इथून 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 व खालचा बी आणि इथला इथून खालचा इथला बी, दोन्ही बाजूला बी बाजूला करतो, फक्त मधला बी घेतो आम्ही.
हं. हं. हां. बर बर.
बाकीचे काय करते ती टोटल बी घेते ती.
हां.
त्यात कसं इथं मा नर असतो, इथं नर असतोय, नर असल्यामुळे हे व्यवस्थित म्हणजे व्हेरिफिकेशन त्यांचं होत नाही, पुढच्या शेतकऱ्याला नुकसान होत आहे.
बर बर बर. नुकसान होतं. हां
ते आम्ही विचार करतो, आम्हाला फायदा कमी होऊ द्या, काय अडचण नाही, त्याचा विषय नाही, पण शेतकरी पुढचं नाव झालं पाहिजे व्यवस्थित आपलं, त्यांनी ज्या चार गोष्टी ते समाधान मानले पाहिजे, असा विषय.
हां. बरोबर. हं. म्हणजे आणि नर मादीचं प्रमाण मग समजा नर जास्त निघाले तर मग कसं परत मग?
नर का आता आपण आता टोटल आपल्या अठरा अठरा प्लॉटमध्ये फक्त तीन नर येतं ते आम्हाला हां व्हेरिफिकेशनला व्हायला फक्त तीन नर आम्ही ठेवले, तर बाकीचं कुठं नर नाही किंवा काय नाही, सगळं मादी व्यवस्थित आहे.
हां. फक्त? हां. हं. मग ती नर व कसे ओळखायची मग कधी ओळखायची?
नर म्हणजे त्याला शेंग लागत नाही, शेंग लागत नाही लागत नाही त्याच्यामुळं कसं आहे ती बीज जर तिथलं लागतो शेंग, पण मागणं शेंग लागते, जी मागणं शेंग लागते ती तेवढी शेंग लागते.
बर. हां
जर ती नरचं जर झाड मिक्स झालं माझ्या ह्याच्यात ते शेतकऱ्या नुकसान टोटल होत आहे.
हां. हं. बरं, मग ते कधी काढून टाकायचं मग?
ती जवळजवळ क- लगेच आपल्या ओळखी होतं. ज्याला आता आता दोन बी लावायला होतो आम्ही, दोन बी लावलं का त्यांना कुठला आधी काही निघते ती ठेवतो आणि एक बाजूला काढला होतो लगेच.
हं, हं. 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 ज्याला कळी निघाली नाही काढून टाकायचं.
हां, ती जी आधी माझी फर्स्टमध्ये काही निघते त्याला काय काय ठेवतो आम्ही, बाकी दुसरा काढला होतो.
हं. लागवड करताना मग प्लेन लागवड करावी का बोट करून लागवड करावी?
रानानुसार रान जर काळं असलं तर प्लेनला लावावं, आणि जर मुरमाट असलं तर झाड पडतं शंभर टक्के, ती तासामध्ये लावावं.
बर. हं. उन्हाळ्यामध्ये आणि थंडीमध्ये शेवग्याला काय रोगराई जाणवते हो?
उन्हाळ्यामध्ये थ थंडीमध्ये काय होतं, पाला पिवळा पडतो, बुरशी प्रमाण जादा आहे म्हणजे थंडीमध्ये बुरशी अटॅक किंवा दैवाला धुकं, त्यात जास्त बुरशी प त्यात प्रे जादा लागतात.
बर. हां. हं.
उन्हाळ्यात कसं आहे नियोजन फक्त फर्टिलायझर खाणं लिक्विड वरून एक दोन फक्त कीटकनाशक बुरशीनाशक फवारणी वरून ते नियोजन केलं उन्हाळ्यात सगळं पैसे चांगले होतात.
हं. हं. हं.
काय काय शेतकरी म्हणते उन्हाळ्यात माल परवत नाही, वीसनं तीसनं जातोय, पण विषय काय आहे तीसनं जाऊ द्या, ॲव्हरेजमध्ये जर दहा टन माल निघाला एकरी वीसनं तीसनं गेला तर तीन लाख कुठून आणायचं मग?
हां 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 हां. हां. बरोबर. हां हां.
तीन ते साडेतीन लाख होते आता, कमी ह्याच्यात एकदम दहा हजार रुपये लिक्विड करायचं दाबायचं फक्त.
कमी आहे. पण उन्हाचं फटका बसतो का याला?
उन्हाच फटका जेवढं ऊन ह्याला हिट असेल तेवढं जास्त माल निघतं ह्याचं.
बर.
आणि थंडी ह्यात माल कमी असतो ते जादा असतो, पण त्यात ॲव्हरेजमध्ये निघत नाही, खर्च जादा होतो, खर्च जादा होतो पण त्यात नशिबान जर लेवल लागली चांगली तर एकदम चांगलं होतंय.
हं. हं.
आणि नाही सेटिंग होईना तर उन्हाळ्यात सुद्धा परवतोय, फक्त कसं उन्हाळ्यात कसं दोन चार एकर पसारा पाहिजे, पैसे होऊन जातात चांगलं.
हं. बर. सेटिंग करताना मग काय काळजी घ्यावी लागते आता? तुमच्याकडे तीन प्रकार सेटिंग आहे.
सेटिंग सेटिंग करताना आमचं कसं काळजी काय घ्यायला लागते, फक्त त्याला बुरशीचा अटॅक आणि कूज अशी फुलकूज होत आहे
हं. हां. हां.
हां हां हां.
फुलकुजदी एवढं दोन तीन गोष्टी जपल्या तर व्यवस्थित सगळं मार्गी लागतं.
सेटिंग चांगली कोणती तुमच्या दृष्टीने? तीन प्रकार सेटिंग तुमच्या आता इथं आहे.
लाईट चटणी आहे, पंच चटणी आहे, पुन्हा आडवी चटणी आहे.
हां. बर.
तिन्ही सेटिंग चांगली आहे. फक्त लाईट चटणी जी उभी चटणी आहे, उभीला कसं वरून माल काढता येत नाही, फास्ट माल काढता येत नाही, त्यामुळे ही चटणी चांगली आहे आम्हाला योग्य वाटते आडवी.
हां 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 हां. आडवी.
आणि ही बाकीची उभी चटणी आहे ती फक्त दोन चार एकर आमची आहे, बाकी सगळी आडवी चटणी.
बर. आडवी छाटणी नवीन टेक्निक तुम्ही वापरलं.
हां, नवीन टेक्निक आहे. साडेचार फुटावर फक्त आपलं एक एक टंप आहे, तिथून फक्त आडवं बांधून फक्त नवीन टेक्निक.
हां.
ह्याला शेंडा मारायला गरज नाही, काय नाही, शेंडा मारायला अजिबात लागत नाही.
शेंडा मारावंच लागत नाही.
ह्याला जसं उभ्याला काय होतं, फक्त बाराशे फक्त शेंडा मारायला लागतो, असा विषय.
बर. हां. औषध पाणी करताना तुम्ही मगाशी म्हटला संध्याकाळीच आम्ही औषध सोडतो, फवारतो.
हो, संध्याकाळी दिवसा शेवगा शेतीला कसं आहे, दिवसा जर उन्हाचं फवारलं तर फुल किती तुम्ही असं औषध किंवा ऑर्गॅनिक मारा किंवा केमिकल मारा, शंभर टक्के याची पांगं होती.
हां. हं. बर.
उन्हाची हीट जादा होते आणि त्याच्यातनं त्यामुळं अडचण येते शंभर टक्के, असा विषय.
हां. मग शक्यतो किती अव कधी?
शक्यतो संध्याकाळी पाच वाजल्यापासून पुढं फवारायचं. कुठले तुम्ही बुरशीनाशक घ्या, कीटकनाशक घ्या, टॉनिक घ्या, टॉनिक फक्त सकाळ सात ते दहा वाजेपर्यंत फवारणी.
हां. याला पाणी कसं लागतो सुरुवातीला आणि आता कसं आता?
पाण्या नियोजन कसं लागतं, एक दिवस फुल द्यायचं, माल जावा आहे तेव्हा एक दिवस फुल द्यायचं आणि जेव्हा उपसा कंडिशन येते चेक करून बघायचं आपण खाली जमिनीत.
हं. हां. हां.
उपसा कंडिशन म्हणजे कसं, हातात आपल्या माती अशी जेव्हा उपसा येतो तेव्हा सुटसुट सुट्टी नसलं तर मूठ होते.
बरोबर. हं. हां हां हां.
जेव्हा मूठ होते तेव्हा पाणी सोडायचं, जेव्हा उपसा कंडिशन येते तेव्हा तिसरीच्या आता आमचा उपसा येतोय, आम्ही तिसरीची पुन्हा एक दो पाच सहा तास पाणी सोडतो.
बरं. म्हणजे हार्वेस्टिंगच्या वेळेस पाणी जास्त द्याय द्यावं लागतं का?
हां, आयुष्य दिवस म्हणजे असा असा माल असला तर पाणी जादा लागते, असा विषय.
बरं. आता म, शेवगा लावताना बऱ्याच ठिकाणी मल्चिंग पण करतात लोक.
हो, मल्चिंग करतात की.
मग हं.
मल्चिंगचा फायदा एक आहे, प गवतापासून बचत होते, पण मल्चिंगचा विषय काय, जेव्हा आपण मल्चिंग बाहेर काढतो म्हणजे रानात काढताना त्याची कागदं पडतात, त्यानं रानाची पोच बाद होते शंभर टक्के, प्लॅस्टिक असते.
हां. हां. बरोबर, प्लॅस्टिक असतं ते.
त्यापेक्षा शक्यतो ह्याची प मल्चिंग करावं खूप पाच रुपये, असा विषय.
हं. बरं. ती फायदेशीर असते.
हो हो.
आता शेवगा शेतीमध्ये अडचण काय? तुम्ही आता एवढं अठरा एकर शेती आहे.
शेवगा शेतीमध्ये अडचण काय येते, फक्त जर पावसाळा जादा झाला फक्त अडचण आहे, पावसाळा जादा झाला तर लय अडचण येते, आणि पावसाळा जेव्हा सिजनेबल पाऊस झाला तर यात अडचण येत नाही शंभर टक्के, असा विषय.
हां. हं. हं. तुम्ही आता तरुण शेतकरी, तुम्ही नोकरदारासारखं महिन्याला एवढे लाखो रुपयाचं उत्पन्न कमवत आहे, मग तरुणांना काय सांगाल तुम्ही?
हो हो हो. तरुणाला माझं एकच म्हणणं आहे, शेती लक्षपूर्वक केली चांगली व्यवस्थित.
नको म्हणतात की आजकालचे तरुण शेती करायला.
हो, आजकाल म्हणजे विषय काय होतोय, त्यांचं एक दृष्टिकोन काय होतोय, शेती परवडत नाही, अडचण येते, संकट आहे ती, आसमान संकट, पावसाचं संकट आहे, सगळ्या गोष्टी आहेत त्या, त्यामुळे म्हणते शेती परवडत नाही तरुण लोक, तरुण शेतकरी.
हां हां. हं. हं.
म्हणजे विषय काय होतोय, सर्व्हिसचं कसं दहा वीस हजार रुपये सर्व्हिस आहे, मी नाही असं म्हणत नाही, चांगलं त्यात गोष्टी चांगल्या आहेत, पण शेती कशी आहे शेवटी आपण स्वतः मालक आहे, शे म्हणजे कधी उठायचं, कधी काम करायचं, कधीही करायचं, त्याचा आपण स्वतः मालक आहे.
हं. हं, हं. हं. हं.
त्यामुळे शेती शक्यतो लक्षपूर्वक केले तर शंभर टक्के तरुण शेतकऱ्याला परवडते.
आणि जे शेतकरी शेवगा शेती औषधे करतात, थोडे दिवस ठेवतात, दर पडत नाही म्हणून काढून टाकतात, अशांना काय सांगाल?
दर पडत नाही म्हणजे दर कसा असतो याचा शेवगा शेतीचा वीस ते पंचवीस रुपये दर राहतोय फिक्स, हे तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे.
हां. हं, हं.
ती फिक्स शंभर रुपये वीस रुपये गेला तर सरासरी दहा टन आवरेज निघालं तर शेवगा शेती परवडते.
हं, हं.
पाच टन निघू द्या, दोन लाख रुपये कुठे जात नाहीत, असा विषय.
हं. मार्केट कुठं तुम्ही लोकलला का बाहेर?
आपलं मार्केट बेंगलोर चालू आहे, आता हैदराबाद चालू आहे, हैदराबाद पुन्हा इकडं नागपूर चालू आहे, पुन्हा इकडं त- तमिळनाडू आहे.
हां. बरं. बरं. अठरा एकर शेती बघायला बरीचशी लोकं येतात, बाहेर राज्यातनं पण लोकं येतात.
हो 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 हो
मग कसं तुम्ही त्यांना मार्गदर्शन करतात का सांगतात येऊ नका म्हणून वगैरे काय?
त्यांचं म्हणजे मार्गदर्शन त्यांना नाही नाही आता आपण शेवगा शेतीला ग्रुप काढलाय, माझी अडचण कोणाही काय तक्रार आहे ग्रुपमध्ये, तीन वर्षाला एक दोन वर्षाला ग्रुप काढून कोणाचा विषय नाही, जे शेतकरी येतोय ते एकदम स सहकुशीने व्यवस्थित सगळं व्यवस्थित चांगलं म्हणून जातोय.
हां हां. हां. हं.
म्हणजे अडचण त्यांना काही नाही. ते एकदम सकाळी डॉक्टर आलते आटपाडी, ते काय म्हणले एकदम शेती चांगली केली आहे, त्यांची काय फॅमिली सगळं आलते.
हं. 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 तण तणाचं पण प्रमाण कमी आहे सगळं.
हो हो तणाचं प्रमाण म्हणजे आपण काय कंटिन्यू करायला बरेच कटन नाही तण उडवतो आहे.
बरं.
केमिकल अजिबात म्हणजे खालनं तणनाशक अजिबात मारत नाही, कारण हे जे खालचं जी गांडूळ संख्या आहे ती शंभर टक्के गायब होते म्हणजे मारल्यावर.
बरं. हां. बरं बरं बरं. महत्त्वाचा मुद्दा तुम्ही सांगितला, केमिकल वगैरे मारायचं नाही, ब्रश कटरने सगळं करून घ्यायचं.
हो हो ब्रश कटून कट करून घ्यायचं गवत आजकाल.
बरं. शेवगा शेतीमध्ये आता अठरा एकर शेती करताना कसं धाडस कसं झालं तुमचं?
धाडस म्हणजे कसं आपण पहिले बरोबर आहे.
कारण शेतकरी काय करतो, एवढी शेती आली का पाच एकर अमुक लावतो, पाच एकर दुसरं, सगळं असे मिक्स पिकं लावतो.
हो हो
तुम्ही अठराच्या अठरा एकर शेवगा लावला.
आपण निर्णय काय घेतला, पहिले सगळं डाळिंब होतं आपलं, डाळिंब असल्यामुळे आपण निर्णय कसा घेतला, डाळिंबात टोटल लॉसमध्ये गेलो, पंधरा ते सोळा लाखा लॉसमध्ये गेलो.
बर. बर. हां.
ते लॉस म्हणजे कसं ते भरून काढायचा.
हं.
मग आपले हे जे इंगुले अण्णा म्हणून खर्ड्याचे, त्यांनी मार्ग दिला आपल्याला, सगळं असंच करू आहे माझं बी घेऊन जा, असंच म्हणजे चांगलं एकदम तुला एकदम नियोजन चांगलं एक वर्ष चांगलं देतो.
बर. हां. हां.
मग त्यांच्यापासलं बी नेमं लावलं, पुन्हा भुजबळ म्हणून आहे माळशिरसचे प्रकाश भुजबळ, मग त्यांच्यापासून नेमं बी आणलं.
हं. हं, हं. हं. हं.
मग त्यांनी दोघांनी आपल्याला एकदम एक वर्ष आपला अनुभव नव्हता, त्यांनी चांगलं दोघांनी स म्हणजे आपल्याला अनुभव दिला.
बी विकताना मग तुम्ही कधी विकता? वर्षभर विकतात का असं ठराविक सीझन असतं?
त्याचा आम्ही कसं आहे आता कसे सिजनेबल कधी लागण केली चालते ह्याची, ह्याचा काही विषय नाही.
बर बर.
कारण शेतकरी कसं आहे आसमान संग म्हणजे पाऊस कधी पडायला नाही, कधी पहिले वातावरण राहिलं नाही, त्यामुळे जसं बी आम्ही असं आता बी लावायचं चालूच आहे.
बर. हां.
जसं आता मी ज सगळ्या शेतकरी आम्ही काय सांगतोय, एक तर पाऊस तीन महिने राहिला पुढं तर बी लावत जावा.
हां. हां.
आता अजून एक दहा दिवस लागण चालत आहे, फेब्रुवारी म्हणजे मार्चपर्यंत एक दहा तारखेपर्यंत लागणी करायच्या, तिथून पुढं आम्ही आता बी थांबवतोय ना असे.
बर. हं. लाखो रुपयाचं उत्पन्न वर्षभरात घेताय, कष्टही तेवढे आहेत,
बरोबर आहे. कष्ट तेवढे, संकट तेवढे आहेत, सगळ्या गोष्टी तेवढ्या आहेत.
तरी समाधानी आहात का?
हो, समाधान म्हणजे संकट आले तरच पुढे चांगलं होत असते.
हां.
मग संकट येऊ द्या किती, त्याला मी भेट नाही, फक्त निसर्गाची साथ आपल्याला फक्त चांगली पाहिजे.
हां. एक झाड, एका झाडाला हजार, बाराशे, तेराशे, सोळाशेपर्यंत शेंगा तुम्ही नेल्या आहेत. झाड आता आपण बघितलं अक्षरशः खाली वाकले काय काय झाड.
हो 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 हो
मग टेक्निक तुमचं म्हणजे ऑर्गॅनिक शेती परवडते तुम्हाला?
तर ऑर्गॅनिक शेतीमध्ये कसं आहे, आपल्या ऑर्गॅनिक शेतीला कसं आहे, सेंद्रिय गर्भ जे आता झाला तयार श म्हणजे मध्ये मातीमध्ये, तर शंभर टक्के कमी खर्चात ऑर्गॅनिक शेती होऊ शकते.
बर. गर्भ तयार झाला. हां हां हां.
केमिकल कमी वा मारा केला तर शंभर टक्के ऑर्गॅनिक शेती चांगली होऊ शकते.
हं. आणि मालाला उठाव बी चांगला असतो.
मला उठा म्हणजे प्रत्येक व्यापारी म्हणतोय ऑर्गॅनिक आहे का, मग सगळ्याला माहीत झालं चार पाच व्यापारीला आपण ऑर्गॅनिक शेती आहे, ऑर्गॅनिक देतोय माल.
हां.
मालाला चमक चांगले, चमक चांगली आणि शायनिंग ग्लेजिंग चव चांगली लागते मालाची.
हं. किती उत्पन्न होतं वर्षभरात सगळं
वर्षात आपलं आता औंधा आपण शंभर ते दीडशे टार्गेट धरलं आहे.
उत्पन्न? पैशात किती होतं?
उत्पन्न पैशात आपलं तर वीस ते पंचवीस तीस रुपये रेट गावला तर तीस पस्तीस चाळीस लाख रुपये आपलं पा पंचेचाळीस लाख रुपये होऊन जातात.
हां, वर्षभरात.
हां, मग आमची अपेक्षा काय असते, वीस ते पंचवीस लाख आम्हाला झालं बाजारला, महिन्याला लाख दीड लाख मला पगार पडतोय.
हां, पगार समाधानी आहात.
सर्व्हिसवाल्यापेक्षा मला चांगला आहे. हां, शेतकरी आपण धरून चाललोय, शेतकरी कुठला तोडला नाही किंवा शेतकरी कुठल्या कंप्लीट नाही, कंप्लीट येत की नाही शेतकरी कुठल्या, सगळ्याला शेतकरी तुम्हाला धरून तुम्हाला अनुभव सगळ्याला माहिती आहे, सगळ्या कुठला आपलं कुठेही नाव निघू द्या, कुणाला असं म्हणजे असं शब्द आम्ही कुठलाही करत नाही.
हां, सगळ्यांना धरून तुम्ही चाललाय. हां, त्यामुळे समाधानी आहात.
हो हो.
तर मंडळी, आपण पाहिलं सागर येलपल्ली नावाचा हा तरुण शेतकरी त्या ठिकाणी अठरा एकर बाग त्या ठिकाणी स्वतःची सांभाळतोय आणि इतरांनाही या ठिकाणी मंडळी मदत करतोय. केवळ शेतकरी कुठला फसला नाही पाहिजे ही प्रांजळ भावना घेऊन त्या ठिकाणी सागर काम करतोय. म्हणून शेवगा शेतीमध्ये सागर त्या ठिकाणी प्रति वर्षाला अर्धा कोटीच्या आसपास त्या ठिकाणी उत्पन्न मंडळी मिळवतोय आणि तेवढी धमक सागरमध्ये आहे, कारण सागर संयमी आहे. सागरने सांगितलं शेतकरी शेवगा लावतात, इतर पिकं लावतात, उत्पन्न नाही मिळालं तर लगेच बाग काढून त्या ठिकाणी दुसरे पीक घेण्याकडे त्या ठिकाणी पळतात. पण सागर तसं करत नाही. सागर एक एकरपासून सुरुवात केली, हळूहळू हळूहळू संपूर्ण अठराशे अठरा एकर शेती सागरने शेवगा शेती केली आणि जे शेतकरी शेवगा शेतीमध्ये येत आहे त्या शेतकऱ्यांनाही सहकार्य करण्याचं काम सागर करतोय. म्हणून सागर आज शेवगा शेतीमधील किंग मेकर म्हणून सांगोल तालुक्यामध्ये, पंढरपूर तालुक्यामध्ये आणि आसपासच्या शिवारामध्ये प्रसिद्ध होते. म्हणजे असेच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असेल आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.